महायुती आता बहुमतापासून दूर आहे, त्यांना गरज पडते आहे, असा ते एकूण अंदाज आहे. जे एकूण चित्र महाराष्ट्रामध्ये निवडणुकीमध्ये उभं केलं गेलं होतं, सत्तेपासून सत्ता मिळत नाही म्हणून कुठल्याही स्तराला जायचं, किती मोठ्या प्रमाणात लाडू वाटायचं काम झालं. इतका मोठ्या प्रमाणात लाडू आले कुठून, तर महाराष्ट्रात लुटूनच ते लाडू वाटले गेले, ते लपून राहिलेलं नाही. आणि अशा स्थितीमध्ये ते सत्तेपासून दूर आहे, त्यामुळे त्यांचा प्रयत्न आहे. आम्ही कोणीही पक्ष सत्तेमध्ये येण्यासाठी निवडणुकामध्ये हे प्रयत्न करत असतो, ज्यांना आहे, आणि एक भक्कम आघाडी करण्यासाठी आमचे पण प्रयत्न सुरू आहेत. जो पैशाचा मोठ्या प्रमाणात वापर झाला, भारतीय जनता पक्षाने निवडणूक धर्मावर नेण्याचा प्रयत्न केला, धार्मिक वातावरण निर्माण केलं, कारण भारतीय जनता पक्ष ज्यावेळेस निवडणुका हारते त्यावेळेस आता त्याला निवडणुकामध्ये हिंदू वगैरे सगळ्या गोष्टी येतात. आता झाला, आज निवडणूक संपली, आता हिंदू वगैरे विषय त्यांच्यासाठी संपला, आता पैसे खाण्याचा विषय सुरू होईल त्यांचा, म्हणजे हे ठरलेलं आहे त्यांचं ते. त्यामुळे हे काही मुद्दे फार महत्त्वाचे महाराष्ट्रात उपयोगी पडले नाहीत. एक नॅरेटिव्ह त्यांनी तयार करायचा प्रयत्न केला, पण त्याला यश आलं नाही आणि धार्मिकतेला जनतेने थारा दिला नाही आणि पैशाचा अमाप वाटप झाला आहे. पैसे कुठे होती दिसत नव्हती ज्यावेळेस हे सगळं झालं. तर मला वाटतं की विनोद तावडेंच्या संदर्भात खरं तर त्यावेळेस भाई तिथले जे आमचे आहेत हितेंद्र ठाकूर, त्यांचं एक स्टेटमेंट आलेलं आहे की त्या संदर्भात वरून आदेश होते असं ते म्हणाले. तर मला वाटतं की त्यांचा CDR वगैरे तपासला तर कुणाचे वरून आदेश होते, कोणत्या पक्षाच्या नेत्याचे आदेश होते विनोद तावडेसारख्या नेत्यांना अडकवण्यासाठी, हे सुद्धा पुढे येईल, पुढे आलं पाहिजे. म्हणजे ज्या पद्धतीनं महाराष्ट्राचं राजकारण तो वेगळ्या दिशेनं चाललेला आहे, तर मी निकाल येऊ द्या, मग मी त्या संदर्भातला स्फोट करेल. मी आज काही फार त्यामध्ये बोलणार नाही. लाडकी बहीण दिली, 1,500 रुपये दिले आणि 2,000 रुपये त्यांच्या खिशातून काढून घेतले. सर्व जीवनावश्यक वस्तूंमध्ये वाढ झाली मागच्या 5 महिन्यात, इलेक्ट्रिकचे बिल वाढले, त्यामुळे त्या महिलांनी संताप व्यक्त केला या सरकारच्या संदर्भात. 1,500 देऊन आमच्या बटव्यातून 3,000 रुपये काढले आणि maha vikas aghadi आम्हाला 3,000 रुपये देणार, यामुळे त्या महिला बाहेर पडल्या आणि त्यांनी मतदान केलं आहे.